दहा रुपयाला कोण द्याल? <clears throat> जय हिंद मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. पोलीस भरतीची सुरुवात झालेली आहे ग्रा फॉर्म भरण्यासाठी. काही मुलांचे खूप असे प्रश्न होते की सर नॉन क्रिमिलेयर किंवा कास्ट डॉक्युमेंट्स त्याच्यावर थोडी बहुत चर्चा आपल्याला करायला पाहिजे, कारण काही मुलांनी आता फॉर्म भरलेत पाच तारखेपासून पुढे एकतीस तारखेपर्यंत फॉर्म भरलेत, परंतु मुलांचे खूप स प्रॉब्लेम काय झाले, सर मग माझं नॉन क्रिमिनल कधीचं चालेल, ते हजार माझ्याकडे तेवीस ते चोवीस किंवा तीन वर्षाचं नॉन क्रिमिनल असतं, माझं कोणत्या तारखेपर्यंत नॉन क्रिमिनल माझ्यापर्यंत आहे आणि ती चालेल का तिथंपर्यंत, किती आपल्याला त्याच्यावर चर्चा करायची आहे की नॉन क्रिमिनल कधीचं चालतं. बघा, नॉन क्रिमिनल कुणाकुणाला बा लागतं ते पण खूप महत्त्वाचं आहे. आणि आजच मला वाटतं की मराठांनासुद्धा आता इथून पुढे मराठा समाजांना देखील नॉन क्रिमिनलची आवश्यकता आहे, त्याच्यावर पण आपण चर्चा करणार आहे. नॉन क्रिमिनलच्या संदर्भात ज्या आपल्याला तुमच्या मुलांच्या ज्या प्रॉब्लेम्स आहेत, किती तारखेपर्यंत पाहिजे, मग माझं एकतीस जनरली किती तारखेपर्यंत असतं नॉन क्रिमिनल, नॉन क्रिमिनल मग आमचं संपलं त्याच्या पुढे काय करायचं, त्याच्यावर आज सविस्तर एक डेमो देखील नॉ नॉन क्रिमिनल आपण बघणार आहे. नॉर्मल नॉन क्रिमिनल कुणा कुणा कास्टला लागतं ते खूप महत्त्वाचं आहे. आणि आता जनरली एस सी आणि एस टी सर्व कास्टना नॉन क्रिमिनल आता बंधनकारक आहे. बंधनकारक जर तुमच्याकडे तुमचं सिलेक्शन झालं आणि तुमचं नॉन क्रिमिनल जर अगोदरच्या तारखेमधलं असेल तर तुम्ही स्पर्धेमधून बाहेर जाणार कोणत्याही टप्प्यावर, लक्षात ठेवा. जर तुमच्याकडे आत्ता सध्या देखील आता फॉर्म भरायचं आले जवळ बारा तेरा तारीख आहे आज, एकतीस तारखेपर्यंत तुम्ही आत्ता देखील नॉन क्रिमिनल काढलात तरीही चालतंय, मग अगोदर काढला असाल तरीही चालतंय, पण तुझी तारीख खूप महत्त्वाची आहे. कोणती तारीख आहे ती पण आज आपण बघणार आहे की कोणत्या तारखेपर्यंत फॉर्म म्हणजे नॉन क्रिमिनल चालतं, कुणा कुणा कास्टात देखील नॉन क्रिमिनलची गरज आहे त्याच्यावर देखील आपण आज चर्चा करणार आहे. आत्ताच आता मी सांगितल्याप्रमाणे मराठा समाजाला देखील आरक्षण म्हणजे नॉन क्रिमिनलची गरज आहे, मग ते आज आपण त्याच्यावर स सविस्तर चर्चा करणार आहे की नॉन क्रिमिनल कुणाकुणाला आवश्यकता आहे त्याच्यावरच खास, कारण मुलांची खूप मा मागणी होती, मागणी म्हणजे खूप प्रॉब्लेम होते मागणीपेक्षा की सर आम्हाला नॉन क्रिमिनल संदर्भात काहीतरी द्या, त्याने या इतर सर्व क्लासेसने तुम्हाला माहिती सांगितली असेल किंवा जवळच्या तुमच्या मित्रांनी वगैरे सगळ्यांनी माहिती सांगितली नॉन क्रिमिनल कधीचं लागतं काही नाही, परंतु काही मुलांना माहिती नाही की त्याने अजून देखील फॉर्म भरले नाहीत नॉन क्रिमिनलच्या संदर्भात, की त्यांना दुखदुख आहे की नॉन क्रिमिनल कधीचं लागतं, मग फॉर्म भरू का, मग लेट भरू का, सगळं झाल्यानंतर भरू का, तर त्याच्याबद्दल सविस्तर चर्चा तर करणारच आहे. तो नॉन क्रिमिनल जर तुमच्याकडे असेल ह्या तारखेपर्यंत जे आज मी सांगणार आहे त्या तारखेपर्यंत असेल तर त्या तारखेला संपेल तर पुढे तारखेला कधी काढायचं ते पण सांगणार आहे. कारण जनरली नॉन क्रिमिनल हे मार्चच्या एंडिंगला संपत असतं, कधीही काढा तुम्ही, जरी आज काढलात सपोज तर मार्च एंडिंगमध्येच, म्हणजे तीन वर्ष नॉन क्रिमिनल चालतं, तीन वर्षानंतर मार्चमध्येच मार्चच्या एंडिंगला नॉन क्रिमिनल संपत असतं. त्यामुळे तुम्ही कधीही काढला, सपोज दहा दिवस अगोदर जरी काढला तर तीन वर्षानंतर संपत असतं. ज्याचे काढलेत त्यांच्यासाठी त्यांनी फॉर्म भरून घ्या, जे नाही काढले त्यांनी खूप घाबरून जाऊ नका की सर माझ्याकडे असेल तर ती पण सांगतो किती तारखेपर्यंत आहे, कारण आपल्या परीक्षेची तारीख त्याच उद्देशाने ठेवलं एकतीस मार्चपर्यंतच. आणि आपलं जे नॉन क्रिमिनल आहे ते पण त्याच टायमिंगमध्ये असतं की त्या टायमिंगला तो संपलेला असतो. त्याच टायमिंगला संपलं संपलेला असेल तर मग त्याच्यापुढे काय करायचं त्याच्यावर आज आपण सविस्तर चर्चा करायची आहे. बघा, आमचा नाद खाकी वर्दीचा महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार चोवीस गर्दीमधून जर तुम्हाला वर्दीमध्ये यायचं असेल तर आजच संपर्क साधा. आमची ऑनलाईन बॅच देखील सध्या अवेलेबल आहे, ती फक्त नऊशे नव्याण्णव रुपयाला आहे. आणि आमची ऑफलाईन बॅच देखील अवेलेबल आहे. आमचा जर तुम्हाला ॲड्रेस बघायचा असेल तर इन्फिनिटी अकॅडमी, मानकरवाडा, मोदी गणपतीजवळ, नारायणपेठ, पुणे. आणि संपर्कासाठी खाली मोबाईल नंबर देखील देखील दिलेला आहे. जर तुम्हाला काही अडचण येत असेल तर मोबाईल नंबरवर तुम्ही ह्या संपर्क साधा. आपल्याला आज बघायचे की नॉन क्रिमिनल संदर्भात चर्चा करायची आहे. आजच बघा, मराठा समाजालाही नॉन क्रिमिनल काय झाले आता प्रमाणपत्र लागू. म्हणजे काय, जे ई डब्ल्यू एस होतं मराठा समाजाला जे दिलेलं आहेत ऑलरेडी, आता जे मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे त्या आरक्षणामध्ये देखील आता इथून तुम्हाला आजपासून काढा नॉन क्रिमिनल. जे मराठा समाज आहेत मुलं त्यांनी देखील आता जे आठ लाखापर्यंतचं उत्पन्न आहे म्हणजे ई डब्ल्यू एसमध्ये असल्यानंच आरक्षणाचा लाभ. बघा, राज्य सरकारने मराठा समाजाला सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या आरक्षण लागू केले असून आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी आता उत्पन्न व प्रगत गटाचे तत्व अर्थात नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र लागू करण्यात आले आहे. त्यामुळे ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न आठ लाख रुपये, किती लाख, आठ लाख रुपयाच्या आत असेल, हा आठ लाखापेक्षा जास्त नाही, आठ लाखापेक्षा आत असेल, आठ लाखाच्या असेल अशांनाच आरक्षणाचा लाभ मिळू शकणार आहे. त्यामुळे मराठा समाजातील सरसकट सर्वच नागरिकांना या आरक्षणाचा लाभ मिळणार नाही हे आता स्पष्ट झाले आहे. म्हणजे बघा, मराठा समाजात जे आरक्षण भेटलेलं आहे त्याच्यामध्ये काही त्यांचं आठ लाखापर्यंतच काय उत्पन्न आहे त्याच नागरिकांना काय भेटणार आहे, ह्याचा लाभ भेटणार. जर आठ लाखापेक्षा जर जास्त तुमचं उत्पन्न असेल तर तुम्हाला ह्याचा लाभ भेट भेटणार नाही. कशाचा, तर ह्या आरक्षणाचा. आता सध्या जे उपोषण म्हणजे केले होते मनोज जरांगे साहेबांनी, यांच्या आंदोलनात राज्य सरकारने मराठा समाजासाठी दहा टक्के आरक्षण लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. किती टक्के? दहा टक्के आरक्षण मराठा समाजाला लागू केले. निर्णय वीस फेब्रुवारी रोजी आयोजित केलेल्या विशेष अधिवेशनात घेतला. त्यानंतर राज्यपालांनी अध्यादेशाला सव्वीस फेब्रुवारी अधिनियमाचे स्वरूप देऊन तो राज्यभरातील शैक्षणिक संस्थांमध्ये प्रवेशामध्ये तसेच राज्य सरकारच्या शासकीय व निमशासकीय सेवेतील सरळ सेवे भरतीच्या पदामध्ये लागू करण्याचा निर्णय घेतला. या आरक्षणासाठी आता राज्य सरकारने एक नवीन अट लागू केली आहे. एक नवीन अट आहे की कोणती अट आहे बघा ती. त्या संदर्भात शासन निर्णय जाहीर करण्यात आला असून इतर मागासवर्गीय तसेच अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमातीसाठी लागू असलेल्या उत्पन्न व प्रगत उन्नत व प्रगत गट अर्थात नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र बंधनकारक करण्यात आले. यासाठी उत उत्पन्नाची वार्षिक मर्यादा किती दिली? आठ लाख रुपये इतकी ठेवण्यात आलेली आहे. त्यामुळे ज्या व्यक्तीचे उन्नत प्रगत गटात मोडत असतील किंवा नसतील अशा व्यक्तींनाच या अधिनियमात देखील आरक्षण उपलब्ध असेल असेही राज्य सरकारने स्पष्ट केले आहे. त्यामुळे असे प्रमाणपत्र घेतल्यानंच हे आरक्षण मिळणार आहे. वार्षिक उत्पन्न किती पाहिजे आपलं? आठ आठ लाख जर वार्षिक उत्पन्न असेल त्याच्या कमीच तरच तुम्हाला हे नॉन क्रिमिनल भेटणार आहे, नसता नाही किंवा तुम्हाला आरक्षण लागू होणार आहे. या संदर्भात आजच्याच न्यूजला हे आहे, आलं लक्षात. त्याच्यामुळे मराठा समाजाला देखील आता नॉन क्रिमिनलची आवश्यकता आहे. आजपासून जर तुम्ही काढा तर एक आठ दिवसात तुम्हाला नॉन क्रिमिनल भेटेल आणि तुम्ही फॉर्म भरू शकतात. त्यापुढे काय, तर आता नॉन क्रिमिनलला कुणाकुणाला गरज आहे, कोणत्या कोणत्या प्रविभागाला की नॉन क्रिमिनलची गरज आहे, तर कोणते कोणते आहेत बघा. नॉन क्रिमिनलचं प्रमाणपत्र कुणाकुणाला लागू असतं, तर मी सांगितले एस सी आणि एस टी सोडून विजा, भजब, भजक, भजड, विमाप्र, इतर मागासवर्ग, S E B C, E W S, आता ई डब्ल्यू एस टी प्रवर्गातील पुरुष व महिलांकरता आरक्षित असलेल्या पदावरील निवडीकरता दावा करू इच्छित असणाऱ्या महिला या महिला यांच्याबाबत म्हणजे महिला व बालविकास विभागाच्या शासनाने हा निर्णय दिलेला आहे. एवढ्यांना जे विजा आहेत, भज ब आहे, भजक आहे, भजड, विमाप्र, इतर मागावर एस व्ही एस यांच्यासाठी नॉन क्रिमिनलची आवश्यकता आहे, लक्षात. परंतु एस सी आणि एस टी सीसाठी गरज नाही. आता इथून पुढे ई डब्ल्यू एसला देखील नॉन क्रिमिनलची काय आवश्यकता आहे. मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिले, त्यांच्या संदर्भात बी नॉन क्रिमिनलची आवश्यकता आहे. एक तुम्हाला मी डेमो देतो की नॉन क्रिमिनलची तारीख खूप महत्त्वाची आहे, कारण सगळ्यांचे प्रॉब्लेम हा तारखेवरच आहे की सर कोणती तारीख असली पाहिजे, किती तारखेपर्यंत चालतं. त्याच्यासाठी मी एक डेमो देखील दिला आहे नॉन क्रिमिनलचा. बघा caste certificate part one, बघा खूप महत्त्वाची तारीख आहे ही, म्हणजे बघा एकतीस मार्च दोन हजार चोवीस याला काय करा, जे मुलं आता नॉन क्रिमिनल काढणार आहेत त्यांच्यासाठी इथून पुढे चालतं. कारण जर तुम्ही आतापर्यंत पाच मार्च ओके जेव्हा ॲड पडली तेव्हापासून काढला तरी तुम्हाला पुढील तीन वर्ष लागू असतं ते. ज्याने ऑलरेडी काढलेले आहेत त्यांची तारीख बघा, कृपया करून ही तारीख बघा. जर तुम्ही फॉर्म भरला असाल तरी तुम्ही कॅन्सल करून पुन्हा फॉर्म भरू शकता, लक्षात. कारण तशी सु दि दिली आहे की एखाद्या वेळी तुम्हाला डॉक्युमेंट्समध्ये काही इश्यू आले का किंवा काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही ते पैसे भरल्यानंतर तुम्ही हे करू शकता, डबल भरू शकता, पण तुम्ही कॅन्सल करू शकता. बघा काय तारीख दिली आहे, एकतीस मार्च दोन हजार चोवीस. कधी इश्यू कधी झाला हा, पाच दहा दोन हजार एकवीस. म्हणजे बघा पाच दहा दोन हजार एकवीसला घेतलेला आहे, ते कुठंपर्यंत एकतीस मार्च दोन हजार चोवीस. आणि आपली फॉर्म भरायची शेवटची तारीख देखील काय आहे, एकतीस मार्च दोन हजार चोवीस. म्हणजे हे नॉन क्रिमी लेअर चालतं.
ओके, लक्षात, एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत कोणतंही नॉन क्रिमिनल राहू द्या, त्याची तारीख ही मार्च दोन हजार चोवीस असणार. जर तुम्ही ह्या महिन्यामध्ये नॉन क्रिमिनल काढलात, सपोज आता जर काढलेले असेल तर तरी देखील ते शंभर टक्के चालतं. ह्याच्या अगोदरचं म्हणजे इथं जर दोन हजार तेवीस असेल, कारण दोन हजार तेवीसच येणार, तर ते नाही चालणार, कारण एक वर्षाचं असणार पुढे दोन हजार तेवीसच्या अगोदर असेल दोन हजार तेवीस तर ते भरू नका, कारण ते आत्ता काढा. इथून पुढं दोन हजार सव पंचवीस सव्वीस आणि काही जणांचं सत्तावीसपर्यंत पण चालेल. तर काही जणांचं मत होतं सर एकतीस मार्च दोन हजार चोवीसला माझं संपत आहे आता, सपोज ह्या विद्यार्थ्याचं जे एकतीस मार्च दोन हजार चोवीसला संपत आहे तर त्यांचं देखील काही प्रॉब्लेम नाही, हे त्यांचं नॉन क्रिमिनल चालणार आहे. त्यांनी देखील काय करायचं, एक एप्रिलला एक एप्रिलला नवीन नॉन क्रिमिनल काढून ठेवायचं. कधी? एक एप्रिल दोन हजार चोवीसला नॉन क्रिमिनल काढायचं. परंतु जेव्हा तुमचं डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन असेल तेव्हा तुम्हाला हे नॉन क्रिमिनल कंपल्सरी सोबत लागतं, कारण आपण जे ॲड केलं हे नॉन क्रिमिनल आहे. लक्षात, कारण बघा मी काय सांगतोय की एकतीस मार्च तुम्ही जर काढलात, एकतीस मार्च आता सपोज एक एप्रिलला, एक एप्रिल ते दोन हजार चोवीसला, तर ते तुम्हाला पुढील तीन वर्ष चालतं. किती? तीन वर्ष म्हणजे काय, दोन हजार आता चोवीस ते पंचवीस, पंचवीस ते सव्वीस आणि सव्वीस ते सत्तावीस चालणार. जर तुम्ही एक एप्रिलला काढलात, ऑलरेडी हे पाहिजे हा तुमच्याकडे, तर एक एप्रिलला काढचाल, लक्षात, ऑलरेडी हे पाहिजे. इथं संपलं असेल एकतीस मार्च दोन हजार चोवीसला तर तुम्ही एक एप्रिलला काढा, ते चालतं सत्तावीसपर्यंत. जर तुम्ही ह्या वर्षामध्ये काढलात, सपोज ह्या ह्या वर्षा म्हणजे ह्या महिन्यामध्ये सपोज मार्चमध्ये काढलात तर हे झाला दोन हजार चोवीसचा झाला. ओके, मार्च दोन हजार चोवीस, लक्षात, हे तेवीस चोवीसचा झाला, तेवीस चोवीस, चोवीस पंचवीस आणि हे पंचवीस सव्वीस, हे फक्त सव्वीसपर्यंत चालणार. लक्षात, म्हणजे ज्यांची इथं तारीख संपते त्यांनी एक एप्रिलला काढा, परंतु हे सबमिट करा, कारण एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंतच नॉन क्रिमिनलची तारीख असते सगळ्यांचीच. त्यांनी हे सबमिट करा आणि एक एप्रिलला दुसरा काढून सोबत ठेवा. जेव्हा तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल तेव्हा हे सोबत घेऊन जावा. लक्षात, त्याच्यावर काही अजून कुणाची काही जरी समस्या असेल तर त्यांनी कमेंटमध्ये देऊ शकतात, काही असेल तर. लक्षात, म्हणजे समजलं तुम्हाला आता नॉन क्रिमिनल कधीचं पाहिजे आपल्याला. जे आता जे मराठा समाजाचे आता जे दिलं आहे त्याने आतापासून जर काढ काढायला चालू करा. आता पण बारा अकरा तारीख आहे, एक सात दिवसामध्ये तुमच्या नॉन क्रिमिनल भेटेल आणि तिथून तो नंतर तुम्ही फॉर्म भरू शकता, कारण ते चालतं आहे. आलं लक्षात, समजलं का? आमच्या स्पेशल बॅच देखील अवेलेबल आहेत, बुद्धिमत्तेची आहे, गणिताची आहे, लक्षात, सामान्य ज्ञान देखील आहे आणि मराठी देखील आहे. सगळ्या बघा, गणिताची ही दोनशे नव्याण्णवला बॅच आहे, जे स सेपरेट सब्जेक्टची, अंकगणिताची देखील दोनशे नव्याण्णवलाच आहे आणि सामान्य ज्ञानची देखील दोनशे नव्याण्णवला आहे आणि मराठी देखील दोनशे नव्याण्णव आहे. तुम्हाला जी बॅच घ्यायची आहे ती बॅच घ्या. बघा, नॉन क्रिमिनल सविस्तर आपण चर्चा केली आहे, त्याच्यामुळे घाबरून न जाता आपण सर्वांनी जर मी सांगितले एकतीस मार्च दोन हजार चोवीसच्या नॉन क्रिमिनल तारीख आहे त्यांनी जाणे, घरी बघणे आणि फॉर्म भरून घेणे. कारण जास्त जर तुम्ही वेळ घात असाल तर ते अजून पुन्हा चॅनल ह्याच्यावर वेबसाईटवर लोड येतो. लक्षात तुमचं कन्फर्म झाले आपल्या ह्या जिल्ह्यामध्ये भरायचे आहे. जर काही जणांनी आता फॉर्म भरले नसेल त्यांनी ती तारीख बघा, नसेल तर काढा, काही हरकत नाही. आज जरी काढा चालू केला तरी पाच सहा दिवसामध्ये तुम्हाला भेटते, त्याच्यानंतर फॉर्म भरा. आलं लक्षामध्ये. बघा आमचं टेलिग्राम चॅनल देखील आहे. टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन व्हा. तिथं रोज वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला प्रश्न जे पोलीस भरती संदर्भात माहिती असते तर तुम्हाला अवेलेबल भेटेल माहिती सगळी. आणि आमचं यूट्यूब चॅनल देखील आहे इन्फिनिटी police भरती अकॅडमी. तिथं काय करा, त्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना इतर मित्रांना शेअर देखील करा. कारण आम्ही रोज या police संदर्भामध्ये पोलीस भरतीच्या संदर्भामध्ये जी माहिती मुलांना आवश्यक आहे, जिथं मुलं अडतात किंवा प्रॉब्लेम्स निर्माण होतात त्या माहितीवर आपण काय करतो, लेक्चर देखील घेत असतो आणि तुम्हाला जी अपडेट माहिती आहे ती मुलांना आपण देत असतो. आजच्या लेक्चरमध्ये आपण काय बघितलं तर नॉन क्रिमिनलच्या संदर्भामध्ये आज आपण सविस्तर चर्चा केली आहे. याच्या संदर्भात अजून काही मुलांचे काही प्रॉब्लेम्स असतील, काही समस्या असतील तर मुलांनी कमेंट्समध्ये सांगा की मला तर वाटत नाही की आता एवढी माहिती दिल्यानंतर मुलांना काही समस्या निर्माण होतील. त्यामुळं अभ्यास चांगल्या प्रकारे करा, ग्राउंड व्यवस्थित करा. खूप वेळ आहे आपल्याकडे, म्हणजे चांगल्या प्रकारचा वेळ आहे, त्या वेळाचा तुम्ही चांगल्या प्रकारे सदुपयोग करा आणि जास्तीत जास्त मुलांनी ह्या दोन हजार ते सतरा हजार जागेमध्ये चांगल्या प्रकारचा अभ्यास करून ग्राउंड करून सगळ्यांनी लागायची तयारी करा. म्हणजे आतापासून जरी केलात मला सफिशियंट वेळ आहे. जय हिंद.